आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स एल एल पी. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत चोवीस तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क ऐंशी पंचावन्न वीस वीस वीस. राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या वाढदिवसानिमित्त नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या पुढाकारानं राहता शहरात भारतीय जनता पार्टी राहता मंडल यांच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिराचं उद्घाटन सौ धनश्रीताई विखे पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न झालं. या रक्तदान शिबिराच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष अनुपमाताई गांधी होत्या. कार्यक्रमाचं उद्घाटन धनश्रीताई यावेळी म्हणाल्या, राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांचं कार्य कौतुकास्पद असून राज्यातील शेतकरी गोरगरिबांची सेवा ते करतात. Maharashtra ला पुढे कसं नेता येईल हाच त्यांचा विचार असतो. या कार्यक्रमाप्रसंगी माजी नगराध्यक्ष कैलासबापू सदाफळ, साहेबराव निधाने, मुकुंद नाना सदाफळ, सोपान काका सदाफळ, ॲडव्होकेट रघुनाथ बोटे, माजी नगरसेविका सुनीता भाभी टाक, सविता सदाफळ, डॉक्टर निर्मला गाडेकर, वृषाली गांधी, हेमलता कुलकर्णी, नितीनराव कापसे, दीपक गांधी, भागुनाथ गाडेकर, नंदकुमार जेजूरकर, सुनील लोंढे, मुन्ना काका सदाफळ, संतोष सदाफळ, नवनाथ मुजमुले, पंकज कुलकर्णी, राजेंद्र निकाळे, बाळासाहेब गाडेकर, मिलिंद बनकर आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच यावेळी भाजपा युवाचे मंडलाध्यक्ष स्वाधीन गाडेकर, सतीश बावके, किरण चोळके, रवींद्र आगलावे, सागर कापसे, अंकुश भडांगे, चेतन रणमाळे, स्वप्नील बावके, अतुल माळवदे, राजेंद्र गांगुर्डे, दशरथ तुपे, गणेश आरणे, प्रवीण बर्डे, विशाल गायकवाड, किरण लांडगे, डॉक्टर अमोल बर्डे, विजय सदाफळ, रवींद्र गुंजाळ, हरिभाऊ गाडेकर, जॉन त्रिभुवन आदी उपस्थित होते. संगमनेर येथील आधार रक्तपेढी यांच्या माध्यमातून या रक्तदान शिबिराप्रसंगी शंभर रक्तदात्यांनी रक्तदान केलं. हॉस्पिटलच्या ज्ञानेश्वरी यमले, जान्हवी सवालाके, रुपाली लांडगे यांनी काम पाहिलं. कार्यक्रमाचं स्वागत स्वरूपा कुलकर्णी, प्रास्ताविक सचिन भैरवकर तर आभार नम्रता कोरडे यांनी मानले.
साठी दिलेले आहेत. शेतकऱ्यांचा विचार ते करतात, गरिबांचा विचार ते करतात, Maharashtra ला कसं पुढे नेता येईल या दृष्टिकोनातून ते काम करत आहेत. खरं तर त्यांचं खरंच मनापासून धन्यवाद करेल. आणि आज हा जो रक्तदान शिबिर आपण ठेवलेला आहे त्यासाठी तुम्ही सगळेजण एवढे जमलात, तर एवढीच विनंती करेल की जास्तीत जास्त रक्तदान कसं होईल याचा प्रयत्न सर्वांनी करा. आता इथे महिला उपस्थित आहेत, पण आमच्या महिलांचा थोडा प्रॉब्लेम असतो की आमच्या अर्ध्याच्या वर महिलांचं हिमोग्लोबिनच कमी असतं. इच्छा खूप असते रक्तदान करायची, पण आम्हाला करता येत नाही.
काहीतरी निमित्त शोधा बुवा तुम्ही.
नाही, निमित्त जेन्युइन आहे. डॉक्टर स्वतः आमचं हिम हिमोग्लोबिन बघून रक्त घेणार नाही, नाही तर आम्ही लगेच उभं राहू. आणि इथे खूप छान डॉक्टरांची टीमसुद्धा आलेली आहे, त्यांचंही मी मनापासून धन्यवाद करेल. नक्कीच आपल्या काय अडचणी असतील ते सुद्धा तुम्ही त्यांना सांगा, त्याचंसुद्धा निवारण ते करतील. आणि साईबाबांचा आशीर्वाद आपल्या राहत्या तालुक्यावर असाच राहो हीच मी देवाचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
माझे शतशत नमन.
आज आपण येथे माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिरासाठी जमलेलो आहोत. भारतीय जनता पार्टीतर्फे आजचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी आदरणीय धनश्रीताई विखे पाटील इथे उपस्थित झालेले आहेत. साई दत्त मंदिराच्या या प्रांगणामध्ये आज आपण हे रक्तदान शिबिर करणार आहोत. जास्तीत जास्त संख्येने यामध्ये आपण सहभागी व्हावं ही नम्र विनंती. आणि आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याविषयी एक दोन मिनिटं असं बोलते की आज आपण भाजपतर्फे जो कार्यक्रम राबवत आहोत तर त्या त्यांच्याच इच्छेने अशा प्रकारची अनेक रक्तदान शिबिरं Maharashtra त होत आहेत. त्यांना दीर्घायुष्य लाभो आणि त्यांनी आजवर जे कार्य केलेलं आहे तसंच पुढेही होत राहो आणि जनतेने त्यांना असाच सपोर्ट करत राहो हीच इच्छा. साई दत्त मंदिरात आज आपण हे कर काम करत आहोत तर नक्कीच त्यांना दीर्घायुष्य लाभेल आणि त्यांचं पुढची वाटचाल अजून चांगली होईल.
आज बावीस जुलैनिमित्त Maharashtra चे यशस्वी आणि आपणा सर्वांचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सबंध Maharashtra मध्ये महारक्तदान अभियानाचं त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आपण बघत आहात की राहाता येथे राहाता मंडल भारतीय जनता पार्टीच्या वतीने देखील अत्यंत उत्स्फूर्त उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी कार्यकर्ते आणि नागरिकांकडून मिळत आहे. सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी इच्छा व्यक्त केली होती की कुठल्याही प्रकारची फ्लेक्स बॅनरबाजी न करता अत्यंत साध्या पद्धतीने त्यांचा वाढदिवस त्या ठिकाणी साजरा करण्यात यावा आणि म्हणून भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी आवाहन केलं आणि त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद देऊन या ठिकाणी सर्व कार्यकर्ते जोशपूर्ण पद्धतीने त्या ठिकाणी आपले रक्तदान या ठिकाणी करत आहेत. आपल्या Maharashtra चे जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब आणि माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी देखील या ठिकाणी हा उपक्रम यशस्वी करण्यामध्ये अत्यंत सुरुवातीपासून त्यांनी त्या ठिकाणी लक्ष देऊन आहेत आणि कार्यकर्त्यांना त्यांनी आवाहन केलेलं आहे की अहिल्यानगर जिल्ह्यातून सर्वात जास्त Maharashtra मध्ये या ठिकाणी रक्तदान झालं पाहिजे.
Maharashtra चे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आज वाढदिवस असल्याने आपले Maharashtra चे प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या सूचनेनुसार तसेच डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील आणि डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आज राहाता मंडल येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे. सौ धनश्रीताई विखे पाटील यांनी आत्ताच या कार्यक्रमाचं उद्घाटन केलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात महिला शक्ती तसेच तरुण वर्ग येथे उपस्थित आहे आणि या कार्यक्रमाचं आयोजन अतिशय उत्स्फूर्त रीतीने झालेलं आहे आणि अतिशय उत्स्फूर्तरित्या येथे ब्लड डोनेशन सुरू झालेलं आहे.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.